गेले 5 वर्ष मी या दिवसाची वाट बघितली होती आणि फायनली हा दिवस इतका सहजासहजी येईल मला कधी वाटलंच नव्हतं. अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये ती व्यक्ती, तो क्षण आणि पुन्हा येणार आहे आणि ह्याचा आनंद मला इतका होतो आहे. तसा तर तुम्ही थंबनेल बघून ओळखलाच असेल की आज आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला मी थोडंसं सांगते की गेल्या 5 वर्षापूर्वी ना सचिनने मला व्हॅलेंटाईन डेजच्या वेळी लॅब्रो हा पपी आणला होता. 16-17 हजारचा काहीतरी होता तो त्या टायमाला. तर लॉकडाऊनच्या दरम्यान त्याला गॅस्ट्रो झालेला आणि तो अगदीच 2-2.5 महिने जगून आमच्यातनं देवाच्या घरी गेला. तर तेव्हापासून आजपर्यंत मनामध्ये राहिलेली ती इच्छा ती अपूर्णच राहिली होती. तर तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी आज मी पुन्हा एक पप्पी आणते आहे घरामध्ये. आणि आजपर्यंत आमच्या आयुष्यातनं कधी जेमीचा विषय गेला असेल असं कधीच झालेलं नाही आहे. दररोज दर आठवड्यात त्याला आम्ही कायम मिस करतो. तर फायनली मी आणि शिवचरण आणि वैशू आज चाललो आहोत. वैशू, बापरे, खूप जास्त टेन्शन आहे. बघूया कसं कसं काय काय होतंय.
डॉगी.
काय?
डॉगी.
डॉगी काय? डॉगी चावत नाही, डॉगी चावत नाही हो, हे ना.
Doggy.
तरी अजून मला वाटतं थोडंसं थोडंसं थांबते अजून ना, असं नाही, ते पण येते. थोडंसं थांबते आणि वॅक्सिन द्यायला ना, कारण आमचा असाच होता, 45 दिवस पूर्ण झाले त्याला आम्ही हे दिलं होतं वॅक्सिन. मग त्याची पण भीती वाटते की आपण लगेच दिलं तर त्याला सूट होते नाही होते.
डॉक्टर सांगतात तसं. डॉक्टर सांगतात.
ओके, चलो. आहे ना व्यवस्थित आहे, कम्फर्टेबल आहे ना? चाललाय तो आता आपल्या घरी. त्यांनी फक्त अपसेट होऊ नये आमच्यात, मला तेच वाटतंय, बाकी काय नाही. एक 5 ते 10 मिनटं वरती बसलो आणि त्यांच्याकडनं थोडीफार माहिती घेतली की त्याला डिवॉर्मिंग कधी करायची, त्याचे औषधं वगैरे, त्याला आंघोळ कशी घालायची, ते सगळं घेऊन आणि फायनली आम्ही ऑटोमध्ये घेऊन त्याला घरी आलो. Hello, welcome sweetie, welcome.
Oh, किती क्यूट आहे. दुसरा. Yeah.
Wow, मग त्याचे पाय बघ किती छान पडले.
Yeah.
Jamie, Jamie, Jamie.
आजपर्यंत मी जेमी गेल्यानंतर, माझा जो जेमी पपी होता आधी, तो गेल्यानंतर मी कधीच कुठल्याच पपीला जवळ घेतलं नव्हतं किंवा मी कुणाला बघतसुद्धा नव्हते, कारण मला त्याची फार आठवण यायची. त्यातनं वरती मी कधी येऊ शकले नाही, त्या दुःखातनं कधी वर आलेच नाही मी, कारण त्याचा इतका माझ्यात जीव होता. तर आज फायनली मी माझ्या बाळाला, माझ्या जेमीला पुन्हा एकत्र त्याला जवळ घेतलं आणि इतका आनंद होतो आहे की इथून पुढचा माझा दिवस खूप छान असणार आहे. आणि ह्याला मी जितका जीव लावेल तितका तो मला लावेल, कारण हा कधी मला जज करणार नाही किंवा कधी माझं नाव ठेवणार नाही. आणि हेच असते, प्राणी कधीच आपल्याला नावं ठेवत नसतात, ते आपल्याला इतकं जीवापाड प्रेम करतात ना, त्यामुळे आपण आपल्या मुलांसारखं त्यांना जपतो.
शिवा, डॉग काय करते मम्मा?
खतरनाक.
खतरनाक आहे. आई शपथ. डॉग काय करते मम्मा?
Peppa Pig.
Peppa pog येते. This is he is a Jamie. काय नाव आहे त्याचं?
Jimmy.
ओ. असू दे, सोडू दे, सोडू दे, त्याला काय करायचं करू दे.
पहिलेच पाडलेलं.
तुझं घर आहे बाळ, तुला काय करायचं ते ते सगळं कर.
थोडीशी नर्वस आहे, पण तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्यासाठी अशी कुठलीच गोष्ट नाही की ती मला त्रासदायक असेल. तर मी त्या सगळ्याच गोष्टी मॅनेज करू शकते आणि मी माझ्या कुठलीही गोष्ट करण्याच्या आधी मी पहिला माझ्या डोक्यामध्ये ती गोष्ट ठरवलेली असते. तर ठीक आहे, आता संध्याकाळीच मी त्याला आणलं होतं 4 वाजता, तर त्याच्या जेवणाची वेळ झालेली आहे. रात्रीचे आता 7 वाजलेत, म्हणजे संध्याकाळचे 7 वाजलेत. तर पहिल्यांदा आज मी जेमीला घरात जेवण देत आहे. तर चपाती एकदम बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतली आणि अंडं कुचकरून घेतलं, 2 अंडे दिले. तर ते असं फार काही खात नाही, एक चपातीमधलं थोडंसं त्यांनी बाजूलाच ठेवलेलं. तर असं त्याला आता बाळासारखं जेवण वगैरे खाऊ घालते.
पाणी पोळी पोळी पोळी.
कशा आहे का मम्मा आहे?
हे पाणी पोळी.
हो ना गं मग?
पाणी पाणी पाणी.
हात लावा. क्यूट.
नाही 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 नाही. क्यूट.
मी ज्यावेळेस ह्या पपीचा फोटो पाहिला होता आणि सचिनला स्क्रीनशॉट पाठवला की तुला हवा आहे का, तर विदिन अ सेकंड त्यांनी सांगितलं की हो, घेऊन ये. तर लिटरली इतक्या कमी वेळामध्ये तो आमच्या घरात आला. एका दिवसात सगळं ठरलं आणि 6,000मध्ये मी हे घेतलेलं आहे पपी. तर गोल्डन रिट्रीवर असं त्या पपीची जात आहे. तर इथून पुढचे ब्लॉग्स तुम्हाला असे छान छान पाहायला मिळतील. Thank you.